गणपती बाप्पा मोरया हा जयघोष सर्वांसाठी आहे, पण 1920 मध्ये समाजातील एका घटकाला त्या जयघोषात सामील होण्याचा हक्क नव्हता. तो हक्क मिळवण्यासाठी बाबासाहेबांनी जे केलं ते इतिहासात अमर झालं. Jay bhim, नमो बुद्धाय. मित्रांनो, साल 1920चं दशक, इंग्रजांची सत्ता, पण समाजात अजूनही जुनी परंपरा, जातीभेद, अस्पृश्यतेची साखळी घट्ट बांधली होती. सार्वजनिक गणेशोत्सव हा हिंदू समाजाचा मोठा उत्सव बनला होता. मोठ्या मोठ्या मंडपात गाजावाजा करत हा सण साजरा होत असे. परंतु त्या उत्सवाच्या गर्दीत एका समाजाला अजूनही स्थान नव्हतं, तो म्हणजे अस्पृश्य समाज. सार्वजनिक उत्सव हा समाजाचा आहे, देव हा सगळ्यांचा आहे, मग आमच्या लोकांना बाहेर का ठेवायचं? आपण आपल्या हक्काने गणेश उत्सवात जाणार. पण हा निर्णय घेणं सोपं नव्हतं. विरोधकांच्या डोळ्यात राग, अंगात द्वेष आणि हातात दगड तयार होते. कुणी हल्ला करेल अशी शक्यता होती. याचवेळी बाबासाहेबांनी एक धाडसी पाऊल उचललं. त्यांनी गणेशोत्सवात जाताना बंदूक हातात घेतली. ती बंदूक हल्ला करण्यासाठी नव्हे, तर आपल्या लोकांचा बचाव करण्यासाठी, आत्मसन्मानाच्या रक्षणासाठी होती. उत्सवाच्या मैदानात जेव्हा बाबासाहेब गेले तेव्हा त्यांच्या डोळ्यात आग होती आणि पावलात अभिमान. त्यांनी जणू संपूर्ण समाजाला सांगितलं, आम्ही भिक्षा मागणारे नाही, आमचे हक्क आम्हाला मिळालेच पाहिजेत आणि जर कोणी अडथळा आणला तर त्याला उत्तर द्यायला आम्ही तयार आहोत. या प्रसंगाने समाजाला दोन गोष्टी शिकवल्या. हक्क मिळवायचे असतील तर धैर्याने उभं राहावं लागतं. आपला नेता फक्त पुस्तकांमध्ये लढणारा नाही, तर मैदानातील तलवारीसारखा लढणारा आहे. बाबासाहेबांच्या त्या कृतीने अस्पृश्य समाजात नवा आत्मविश्वास संचारला. लोकांना वाटलं, आपला नेता आपल्यासाठी प्राणपणाला लावून उभा आहे, मग आपण का मागे राहायचं? तो दिवस इतिहासात अमर झाला. गणेशोत्सवातील बाबासाहेब आणि त्यांच्या हातातील बंदूक ही फक्त शस्त्र नव्हती, तर आत्मसन्मानाचा प्रतीक होती.